ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion hub मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत बॅकनेक डिझाईन. तर बघा, इथे उंची घेतलेली आहे आपण पंधरा इंच, शोल्डर घेतलेला आहे सव्वा पाच इंच, मुंडाखोली घेतलेली आहे साडेपाच इंच. उंचीमध्ये तुम्हाला एक इंच प्लस करून घ्यायचं आहे, तुम्हाला जे पण मेजरमेंट तुमचं असेल त्याच्यामध्ये, आणि बाकीची मेजरमेंट आहे ती या पद्धतीने घ्यायची आहेत. तर बघा, चेस्ट आहे छत्तीस इंच, छत्तीसचा चौथा भाग घेतला नऊ इंच, त्याच्या बाहेर दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं. कंबर घेर आहे बत्तीस इंच, बत्तीसचा चौथा भाग आठ, त्याच्या बाहेर एक इंच टक्ससाठी मार्किंग केलं आणि टेप दुमडून टक्सचं मार्किंग करून घ्यायचं. बाहेरच्या बाजूला दीड इंच शिलाई मार्जिन. लाईन्स ड्रॉ करून घ्यायच्या. कमरेकडच्या बाजूने आपल्याला अर्धा इंचाचा वरच्या बाजूला स्लोप देऊन घ्यायचा आहे आणि इथे मुंडा घेरावरती कोण्यातून सव्वा इंच घेऊन बॅक मुंड्याचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने हे आपले शेप देऊन झाल्यानंतर आपल्याला बघायचं आहे गळ्यासाठी. तर बघा, हे सर्व मार्किंग केल्यानंतर नॉचेस द्यायला विसरायचं नाही. त्यानंतर पाठीमागच्या टक्सही मार्किंग करून घ्यायचं आणि गळ्यासाठी आपल्याला बघायचं आहे. गळ्यासाठी आपण शोल्डर घेणार आहोत तयार, आपल्याला अडीच इंच तयार हवा आहे. तर शोल्डरचं मार्किंग करत असताना आपल्याला किती घ्यावं लागेल, त्याच्यामध्ये पाऊण इंच प्लस करून घ्यायचं आहे. तर टोटल आपण सव्वा तीन घेत असतो, बरोबर. जर आपण कॅनव्हास पेपरवरती गळा घेणार असू डायरेक्ट आणि लावणार असू तर फक्त तीन इंच घ्यायचं आहे मुंड्याकडच्या बाजूने. आता याच प्रमाणात आपल्याला हे आपण मेन फॅब्रिक कट करून घेतलं. आता गळ्यासाठी मी तुम्हाला इथे बघा एक पेपरवरती दाखवत आहे. तर वरच्या बाजूला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. गळा रुंदी घेतलेली आहे दोन इंच, उंची घेतलेली आहे साडेनऊ इंच आणि खालच्या बाजूनी गळा रुंदी घेतलेली आहे तीन इंच. तर या पद्धतीने हा बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूनी सव्वा दोनवरती मार्क केलं, त्याच्या बाहेर थोडंसं किंचित बाहेर घ्यायचं आहे आणि बघा या पद्धतीने तिरकी लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे आणि या लाईनला थोडासा कर्व शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला आणि वरच्या बाजूलाही कर्व शेपमध्येच लाईन वरती जोडायची आहे. तर इथे बघा, मी कॅनव्हास पेपरवरती केला होता म्हणजे गळ्याचं मार्किंग, पण ते थोडंसं व्यवस्थित खूपच ब्राईट झालं आणि ते व्हिडिओमध्ये टाकत असताना दिसेनासं झालं, म्हणजे थोडं ब्राईटनेस जा जास्त झालेला काहीतरी आणि तो व्य व्यवस्थित व्हिडिओ आला नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे हा या पद्धतीने दाखवत आहे. सेम मी फॅब म्हणजे कॅनव्हास पेपरवरती कट केलेला आहे गळा. तर तो कॅनव्हास पेपरचं बघा या पद्धतीने तिरक बाहेरच्या बाजूला दीड इंच घ्यायचं आहे आणि त्यानंतर खालची बाजू मोजून घेतली, त्याचा सेंटर पॉईंट करून घेतला आणि तिथून आपल्याला बघा एक कर्व शेप घेतला आणि खालच्या बाजूला पानगळ्यासारखा शेप दिला, म्हणजे पानासारखा शेप दिला. तर याच पद्धतीने हा शेप आपला बॅक साईडला उमटेल तो कॅनव्हास पेपरवरती करून घ्यायचा. तर हा बघा, हा शेप मी ड्रॉ के करत असताना तो व्यवस्थित दिसला नाही, त्यामुळे मी तुम्हाला इथे पेपरवरती पुन्हा दाखवलेला आहे.
तर हा शेप या पद्धतीने आपण कट करून घ्यायचा आणि ब्लाऊजची जी बॉर्डर आहे ती बघा या पद्धतीने मी सेट केली दोन्ही बाजूंना आणि त्यानंतर जो खाली कपडा उरला होता तो या पद्धतीने सेंटरला मॅनेज केलेला आहे. तर पहिला खूप कमी होतं साडीतला काठ हा, तर तो जोडून आपण इथे हा पॅच तयार केलेला आहे. आणि बघा या पद्धतीने हा जिथे जिथे आपलं दिसणार आहे त्या भागावरती व्यवस्थित हा पॅच सगळा व्यवस्थित जोडून घेतला. त्यानंतर बाहेरच्या बाजूला पाव इंच मार्जिन ठेवून कट करून घेतला आणि यानंतर व्यवस्थित कडेला बॉर्डरची टीप देऊन घ्यायची आहे दुमडून आतमध्ये. यामुळे आपलं ब्लाऊजचं फिनिशिंग खूप चांगलं येतं. ही स्टेप अजिबात स्किप करायची नाही. व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित सगळ्या बॉर्डर काठाचा कपडा आहे तो आतमध्ये प्रेस करून घ्यायचा आणि टीप देऊन घ्यायची आहे. कोणे व्यवस्थित काढायला शिका, नॉच देऊन व्यवस्थित तिथे कॉर्नर घ्यायचा म्हणजे तो कर्व शेप आपला प्रॉपर येतो. तर या पद्धतीने हा पॅच आपण तयार करून घ्यायचा आहे. संक्रांतीसाठी ही मी ब्लाउज डिजाइन बनवलेली आहे. ब्लॅक साडी आहे आणि या पद्धतीने काठ आहेत या साडीचे. तुम्ही सुद्धा ही डिझाईन नक्की ट्राय करा. तर बघा इथे मेन फॅब्रिक आणि अस्तर, आपण मेन फॅब्रिकच्या आतल्या बाजूला अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सर्व बाजूचा एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं. इथे मी तुम्हाला ते दाखवलेलं नाही आहे कारण हे आपण नॉर्मली सगळ्याच ब्लाऊजना या पद्धतीने करून घेत असतो. तर पहिला इथे मेन फॅब्रिक आणि अस्तर मोठी पाचची टीप देऊन सर्व बाजूनी जोडून घेतलं, एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलं आणि आता बघा आतल्या बाजूचा सेंटर पॉईंट व्यवस्थित घेतला आणि यावरती आपल्याला आता जो आपण पॅच बनवलेला तो आतल्या बाजूत घेतलेला आहे. हा अस्तरच्या बाजूवर हा पॅच ठेवला, सेंटर जे पॉईंट आहेत नॉच देऊन घेतलेले ते मॅच केले, खाली जी आपण लाईन देऊन घेतली त्या लाईनवरती आपला हा पॅच व्यवस्थित जोडून घ्यायचा, सग सगळ्या बाजूंना पिनअप करून घ्यायचा आणि जो आतला शेप आहे त्यावरती आपल्याला टिप देऊन घ्यायची आहे. तर बघत आहात त्याप्रमाणे हा शेप व्यवस्थित शेप देत असताना गडबड करायची नाही, जिथे कोना आहे तिथे सुई आतमध्ये राहील आणि त्यानंतर मशीन उचलून फिरवून घ्यायचं आणि कपडा फिरवून घ्यायचा आणि मग आपल्याला पुढे टीप कंटिन्यू करायची आहे. तर बघा या पद्धतीने आतला पोर्शन कट करून घेतला आणि कॉर्नर्स व्यवस्थित नॉच देऊन घ्यायचे की ज्यामुळे ते व्यवस्थित पलटले जातील. तर या पद्धतीने नॉच दिल्यानंतर हा जो पॅचचा पोर्शन आहे तो आपला सरळच्या भागावरती घ्यायचा आहे पलटून. तर बघा या पद्धतीने पलटून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला पहिल्यांदा पाठीचे टक्स देऊन घ्यायचे आहेत. टक्स देऊन झाले की आपल्याला, कारण समजा पॅचचा जर पोर्शन खाली येत असेल तर तो व्यवस्थित त्या म्हणजे आपण जे टक्स घेतो ते व्यवस्थित त्याच्या खाली जाऊ शकतील आणि जर तुम्ही नंतर टक्स घेतला तर मग तिथे थोडीशी चून वगैरे येऊ शकते. म्हणून जर अशा पद्धतीचं तुम्ही पॅच वर्क करणार असाल तर आतला गळा जोडून झाल्यानंतर तुम्ही पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे टक्स देऊन घ्यायचं आहे.
तर त्यानंतर आपल्याला आतल्या बाजूची काठाची म्हणजे जी पॅच लावला त्याची काठाची टीप देऊन घ्यायची, प्रेस टीप असते ती. त्यानंतर बाहेरच्या बाजूला पण आपल्याला टीप देऊन व्यवस्थित तो पोर्शन ब्लाऊजबरोबर अटॅच करून घ्यायचा आहे. कोपऱ्यामध्ये आल्यानंतर सुई खालीच ठेवायची आणि कापड फिरवून घ्यायचं, व्यवस्थित सगळ्या बाजूला टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा अशाच भरपूर डिझाईन्स आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. सध्या संक्रांतीसाठीच्या तर खूप साऱ्या नवनवीन डिझाईन्स येत आहेत बनवण्यासाठी, तर त्या मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. आणि तुम्हालाही अशा नवनवीन डिझाईन्स जर शिकायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करून ठेवा की ज्यामुळे मी जेव्हा नवीन व्हिडिओ नवीन डिझाईन अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येत राहील. तर बघा या पद्धतीने आपण खाली पाठीची पट्टी पहिल्यांदा लावून घ्यायची आहे आणि पाठीची पट्टी लावून झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती या डिझाईनला लेस लावून घ्यायची आहे. तर लेस लावत असताना कशा पद्धतीने लावायची तर ही बघा इथे मी त्याच्याही अगोदर आपल्याला सेंटरला हा ऑप्शनल आहे म्हणजे ही डिझाईन अडीच बाय अडीच इंचाचे चौकोनी तुकडे घेतलेले आहेत तीन आणि हे या पद्धतीने बघा ट्रायंगल शेपमध्ये फोल्ड केले आणि पुन्हा दोन्ही बाजूनी कोने दुमडले आणि इथे मी हे लावून घेतलेले आहेत. ही डिझाईन तुमच्यासाठी ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही करू शकता, नसेल तर तुम्ही नाही लावलात तरीसुद्धा हे खूप छान दिसते अशीच डिझाईन ही. तर जिथे जिथे कॉर्नर आहे तिथे मी हे तीन पॉईंट लावून घेतले. त्यानंतर आतल्या बाजूला एक सिंगल लेस लावलेली आहे मी, बघा याच्या साडीच्या बॉर्डरमध्ये आहे ती व्हाईट ग्रे कलरसारखी बॉर्डर आहे, तर त्याच्याशी मॅच व्हावा आणि उठावदार यावा ब्लाऊजचा आपला लुक, यासाठी सिंगल लेस अगदी छोटी बारीक लेस घेतली आहे आणि बाहेरच्या बाजूला थोडी ब्रॉड लेस सिलेक्ट केलेली आहे मी. तर बघा याचे जे शेप आहेत तो व्यवस्थित वरच्या बाजूनी खालच्या बाजूला असा यावा आणि यासाठी आपण बघा इथंपर्यंत घेतली आणि पुन्हा लेस कमरेकडच्या बाजूला फिरवलेली आहे. तर बघा इथे थोडासा कर्व शेप घ्यायचा आहे आणि कमरेकडच्या बाजूला फिरवून घेतली. कॉर्नर व्यवस्थित देऊन घ्यायचे म्हणजे या ब्लाऊजमध्ये डिझाईनचा लुक खूप छान येतो. आणि पुन्हा दुसऱ्या बाजूलाही सेम याच पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. कॉर्नर असेल तिथे थोडासा लेसचा पोर्शन आहे तो लूज सोडून टीप देऊन घ्यायचा म्हणजे तिथे तो शेप व्यवस्थित आपला आला पाहिजे. आणि अशाच पद्धतीने दोन्ही बाजूंना आपली ही लेस लावून झाली की आपली ही डिझाईन कंप्लीट होईल. तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल तर लाईक जरूर करा, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करायचंच आहे. तर बघा या पद्धतीने ही आपली डिझाईन तयार झालेली आहे. चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवनवीन डिझाईन्स तुमच्यासाठी या चॅनलवरती मी अपलोड करत असते. तर भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची आणि अशाच नवनवीन डिझाईन्स पाहत चला आणि तुमचे रिप्लाय देत चला. Bye bye.